Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 6025 कोटी रुपयांचा व्यवसायाचा टप्पा गाठला आहे. व्यवसायाचा हा पल्ला गाठण्यामध्ये बँकेच्या सभासद संस्था, ठेवीदार, कर्जदार, ग्राहक व जिल्हावासियांचा मोठा वाटा राहिला असल्याचं जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना मनापासून नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. या नवीन वर्षामध्ये जिल्हा बँकेने एक नवीन यशाचं शिखर गाठलेलं आहे. मागच्या वर्षभरापासून आम्ही सातत्याने सांगत आलेलो होतो की आम्हाला आमची जी प्रगती आहे त्या हिशोबाने आम्ही या आर्थिक वर्षामध्ये 6,000 कोटीचा टप्पा पूर्ण करू. आणि आपण पाहत आहे की गेल्या वर्षीच्या आमच्या वार्षिक अहवालामध्ये सुद्धा आम्ही झेप 6,000 कोटीकडे असं एक आत्मविश्वासाने त्या ठिकाणी नमूद केलेलं होतं. आणि सांगायला आनंद वाटतो की खरं म्हणजे पूर्ण 12 महिन्याच्या आर्थिक व्यवसायामध्ये आम्ही 6,000 कोटी ठेवलेलं असतानाही यावर्षी पहिल्या 9 महिन्यामध्ये म्हणजे 31 डिसेंबर अखेर आम्ही 6,000 कोटीचा टप्पा सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा पूर्ण झालेला आहे. आणि या 9 महिन्यामध्ये जवळजवळ 634 कोटींच्या व्यवसायाच्या वाढीसह आम्ही 6,025 कोटी रुपये उलाढालीचा टप्पा गाठलेला आहे. या व्यवसाय उलाढालीमध्ये आम्ही जवळपास 180 कोटी रुपयाच्या ठेवींमधली वाढीचा टप्पा पूर्ण केला आणि जवळपास 455 कोटींच्या कर्ज व्यवहाराच्या वाढीचा सुद्धा टप्पा पूर्ण केलेला आहे. आणि हे करत असताना सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माझ्या सगळ्याच अधिकारी आणि कर्मचारी यांना खऱ्या अर्थानं या कामकाजाचं, या यशाचं श्रेय देऊ इच्छितो, कारण त्यांनी या यशामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे.
आणि त्याचबरोबर माझे सर्व सहकारी संचालक यांनी या सगळ्या वाटचालीमध्ये खंबीरपणे पाठबळ आम्हाला सगळ्यांना दिलं आणि त्यामुळे या सगळ्या यशस्वी कामगिरी आम्ही मागच्या 9 महिन्यामध्ये करू शकलो. आमचे सर्व नेते मंडळी आणि आमचे सहकारी संचालक, महाराष्ट्राचे मंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब, आदरणीय नारायणराव राणेसाहेब, आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय निलेश राणेसाहेब या सर्व मंडळींनी सातत्याने आम्हाला पाठबळ दिलं आणि त्यामुळे जवळपास 38 वर्षामध्ये 4000 कोटीचा टप्पा गाठण्यासाठी प्रयत्न करावे लागले. परंतु अवघ्या 3 वर्षाच्या आत आम्ही नवीन संचालक मंडळ अस्तित्वात येऊन अजून 3 वर्ष पूर्ण झालेली नाही, परंतु 3 वर्षाच्या आम्ही सुमारे 2000 कोटीचा व्यवसाय वृद्धीचा टप्पा पूर्ण केला आणि यामुळे या सगळ्या वाटचालीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्वसामान्य ठेवीदाराने, कर्जदाराने, बँकेच्या हितचिंतकांनी आणि बँकेच्या सर्व सभासद सहकारी संस्था, अधिकारी, कर्मचारी, संचालक मंडळ या सगळ्यांनी जे मनापासून सहकार्य केलं त्यामुळे हे यशाचं शिखर पादाक्रांत करता आलं. यापुढेही या सिंधुदुर्गवासियांनी दाखवलेला विश्वास सार्थकी करण्यासाठी याहीपेक्षा चांगलं यश यापुढच्या काळामध्ये मिळवण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. परंतु या मिळालेल्या यशाबद्दल मी मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो. 2972 कोटी रुपयांच्या ठेवी होत्या 31 मार्च अखेर. जसं की आत्ता आम्ही म्हटलं होतं 31 मार्च 25 अखेर 6000 कोटीचा टप्पा गाठू, डिसेंबरमध्येच तो गाठला आहे. त्यामुळे मार्च एंडपर्यंत आम्ही जर 6,500 कोटीचा टप्पा क्रॉस करून पुढे गेलो तर मग नेक्स्ट एका आर्थिक वर्षात आम्ही डायरेक्ट 8000 कोटीवर जाऊ. पण ही जी ग्रोथ आहे आत्ता जी आमची मागच्या 3 वर्षातली ग्रोथ आहे ती महाराष्ट्रातल्या कुठल्याही DCCBची नाही ह्या पर्सेंटेज. आम्ही आता इंटरेस्ट रेट एवढा वाढवत चाललो आहे ना ठेवींवरचा, त्यामुळे आता आमचे ते व्याजदर खाली येत नाही नाही, कारण आता 8.20 पर्यंत, 8.220 पर्यंत व्याजदर गेला आहे ठेवीवरचा. आणि हा कुठल्याही नॅशनलाइज तर नाहीच नाही, प्रायव्हेटला पण नाही, पण कोऑपरेटिव्हमध्ये पण दुसऱ्या कुठल्या नाही.
फक्त काही पतसंस्था देतात, पण त्यांच्यासाठी मर्यादा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.